काही दिवसांपूर्वी बदलापूरमधील शाळेत दोन लहान मुलींवरती झालेल्या अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काउंटर केला आणि त्यानंतर हा एन्काउंटर करणाऱ्या पोलिसांवरती सगळीकडेच कौतुकाचा वर्षाव होत होता. मुलींवरती अत्याचार करणाऱ्या आरोपीला अशीच शिक्षा मिळावी अशी भावना त्यावेळी लोकांची होती आणि त्यानंतर आताही बेळगावच्या हुबळी इथं एका पी एस I lady अधिकाऱ्यानं मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या केल्या प्रकरणातील आरोपीचा एन्काउंटर केला. काही दिवसांपूर्वी हुबळी इथं एक मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार विजयनगर पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर झाली. त्यानंतर पोलिसांनी परिसरातले सीसीटीव्ही आणि स्थानिक लोकांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पस्तीस वर्षाच्या रितेश कुमारला अटक केली. दोन दांडक्यांचा मार दिल्यावरती त्याने त्याचं तोंड उघडलं. पुढे मग त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस त्याला घेऊन त्याच्या घरी म्हणजेच घटनास्थळी गेले. तिथे रितेश कुमारने पोलिसांवरतीच हल्ला केला आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला. या सगळ्यामध्ये पी एस I Annapurna यांनी आपल्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हर मधून हवेत गोळी झाडली, पण तरी सुद्धा रितेश कुमार पळून जातच होता. शेवटी अन्नपूर्णा यांनी रितेशच्या पायावरती आणि पाठीवरती गोळ्या झाडल्या. यानंतर जखमी झालेल्या रितेश कुमारला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलाय. पण रितेशने अत्याचार केल्यानंतर त्या मुलीचा खून का केला? त्यावेळी नेमकं काय घडलं होतं? पोलिसांच्या झटापटीत काय काय घडलं सांगते. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari आहे. हुबळी इथे जी पीडित मुलगी आहे तिची आई घरोघरी जाऊन चार घरची धुणंभांडी करते. यावेळी आपल्या मुलीला घरी ठेवण्यापेक्षा तिला आपल्या बरोबर घेऊन जावं असं त्या आईला वाटायचं आणि त्यामुळे ती नेहमी घरकामासाठी जात असताना आपल्या मुलीला सोबत घेऊन जायची. असंच एका घरामध्ये घरकाम करत असताना रितेश कुमार या पस्तीस वर्षीय आरोपीनं त्या मुलीला चॉकलेट देण्याचं आमिष दाखवलं आणि तिचं अपहरण केलं. अपहरण केल्यानंतर त्याने त्या मुलीवरती अत्याचार केला आणि नंतर तिचाच गळा दाबून हत्या केली आहे. हत्या केल्यानंतर त्या नराधम आरोपीनं पीडितेचा मृतदेह तेरा एप्रिलला विजयनगर परिसरातील एका पत्र्याच्या शेडमध्ये लपवून ठेवला. या सगळ्यात त्या पीडितेच्या आईची आपल्या मुलीसाठी शोधाशोध सुरू होती. परिसरात तिचा शोध घेतल्यानंतर सुद्धा ती सापडली नाही आणि त्यामुळे मुलीच्या आईने अशोकनगर पोलीस ठाण्यात आपल्या मुलीच्या अपहरणाची तक्रार दाखल केली. तक्रारीची ताबडतोब दखल घेत पोलिसांनी मुलीचा शोध सुरू केला. या शोधामध्ये पोलिसांना त्या मुलीचा मृतदेह पत्र्याच्या एका शेडमधील बाथरूममध्ये आढळून आला. जेव्हा या घटनेची सगळीकडे वाच्यता झाली तेव्हा आक्रमक झालेल्या स्थानिक नागरिकांनी त्या मुलीवरती लैंगिक अत्याचार आणि हत्या करणाऱ्या आरोपीचा लवकरात लवकर शोध लागावा यासाठी अशोकनगर पोलीस ठाण्याबाहेर आंदोलन केलं. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला शोधण्यासाठी पक्की अशी शोध मोहीम हाती घेतली. यात पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिक लोकांनी दिलेल्या माहितीच्या आधारे आरोपी रितेश कुमारला शोधून काढलं, त्याला ताब्यात घेतलं.
यावेळी मिळालेल्या माहितीनुसार तो बिहारच्या पाटणा इथला रहिवासी होता, पण कामासाठी तो काही दिवसांपासून हुबळीत राहत होता असं त्यानं सांगितलं. पण तो त्यानं केलेला गुन्हा कबूल करायला तयार नव्हता. त्यामुळे पोलिसांनी दिलेल्या दांडक्याच्या प्रसादानंतर रितेशने तोंड उघडलं आणि ज्या ठिकाणी त्यानं त्या पीडितेचा मृतदेह ठेवलेला होता तिथे पोलिसांना घेऊन गेला. यावेळी रितेशने पोलिसांच्या तावडीतून पळून जाण्याचा प्रयत्न केला. यासाठी त्यानं पोलिसांवरती हल्ला सुद्धा केला. त्यानं केलेल्या दगडफेकीमध्ये पोलिसांच्या वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शिवाय एक पी एस I आणि दोन कर्मचारी सुद्धा जखमी झाले. जखमी पी एस I आणि दोन कर्मचाऱ्यांवरती सध्या किम्स रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पोलीस आणि आरोपी रितेशच्या या झटापटीमध्ये पी एस I Annapurna यांनी रितेश कुमार पळून जाऊ नये म्हणून त्याच्या पायावरती आणि छातीवरती एक गोळी मारली. या स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात रितेश कुमार मारला गेला, कारण रितेश कुमार याच्या छाती आणि पायावरती गोळी लागलेली होती आणि म्हणून त्याला उपचारासाठी रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केला. मंडळी, ज्या पद्धतीने आरोपी रितेशने त्या मुलीवरती अत्याचार करत नंतर तिची हालहाल करून हत्या केली, त्यामुळे सगळीकडे या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. यात पोलिसांनी केलेल्या एन्काउंटरमध्ये आरोपी रितेश मारला गेलाय, ज्यामुळे लोकांमध्ये आता कुठे जाऊन त्या मुलीला न्याय मिळाला अशी भावना आहे. शिवाय ज्या पोलीस अधिकाऱ्याने रितेशचा एन्काउंटर केला त्यांची सुद्धा आता बरीच चर्चा होतीये. रितेशचा एन्काउंटर करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे अन्नपूर्णा. अन्नपूर्णा या मूळच्या बेळगाव जिल्ह्यातील गुजनट्टी इथल्या. गुजनट्टीतील रंगप्पा आणि केंचव्वा मुकण्णावर दाम्पत्याची अन्नपूर्णा ही नववी मुलगी. त्यांचं प्राथमिक शिक्षण गावातच झालं. धर्मट्टी गावात त्यांनी माध्यमिक तर बारावी पर्यंतचं शिक्षण मोकाक शहरात पूर्ण केलं. त्यानंतर बीएससीचं शिक्षण त्यांनी धारवाड विद्यापीठातून पूर्ण केलं. तिथून त्या बंगळुरूला गेल्या. त्यांनी M S C in agriculture पूर्ण केलं. पुढे I S साठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केला. कृषी खात्यात त्या अधिकारी म्हणून सेवा बजावत असताना त्यांनी पोलीस उपनिरीक्षक पदासाठीची परीक्षा उत्तीर्ण केलेली होती. सध्या त्यांची पोस्टिंग हुबळी शहर ठाण्यात करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अन्नपूर्णा यांनी आपल्या कारकिर्दीतील पहिलाच एन्काउंटर केलेला आहे. मंडळी, ज्यावेळी अन्नपूर्णा यांनी केलेल्या या एन्काउंटरची माहिती मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्यापर्यंत पोहोचली तेव्हा त्यांनी त्यांना पोलीस पदक देण्यासाठी शिफारस केलेली आहे. महिला आणि बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी अन्नपूर्णा यांना सर्वोच्च पदक देण्याविषयी मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांच्याकडे प्रस्ताव पाठवण्यात येणार असल्याचं सांगितलंय. यावेळी त्या म्हणाल्या की एका लहान वयाच्या मुलीवरती अत्याचार करणाऱ्या रितेश कुमारला अटक केली, पण त्यानंतर झालेल्या झटापटीत त्याचा एन्काउंटर झाला. हा एन्काउंटर करणाऱ्या अन्नपूर्णा यांचा योग्य गौरव होणं आवश्यक असल्याचं त्या म्हणाल्या. सोबतच बाहेर राज्यातून कर्नाटकात आलेल्यांकडून दिवसेंदिवस गुन्हे वाढत आहेत. या वाढत्या गुन्हेगारीविषयी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा सुद्धा सुरू आहे. यात रितेश कुमार या संशयिताचा एन्काउंटर करून पोलिसांनी अभिमानास्पद कामगिरी केलेली आहे. मात्र तरी सुद्धा या एन्काउंटरबाबत चौकशी केली जाईल असंही त्या पुढे म्हणाल्या.
मंडळी, गेल्या वर्षी बदलापूरमध्ये झालेलं अक्षय शिंदेचं एन्काउंटर राज्यभर गाजलं. त्यानंतर आता हुबळी एन्काउंटर प्रकरण सुद्धा चांगलंच गाजताना दिसतंय. यात अन्नपूर्णा या महिला पी एस आयने त्या पीडितेला जाग्यावरच न्याय दिल्याबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.